अमेरिकन सिटिझनशिप बर्थ राईट बाबत स्थलांतरित भारतीयांना झटका बसलेला आहे, कारण व्हिसावर अमेरिकेमध्ये असणाऱ्या भारतीयांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळणार नाही असा निर्णय घेतलेला आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी. अमेरिकेतील सुप्रीम कोर्टाकडून डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्णय कायम ठेवण्यात आलाय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाला अमेरिकेतील 22 राज्यात विरोध केला गेलेला होता. 28 राज्यात डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्णय हा लागू झालाय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयामुळे स्थलांतरित भारतीयांवर अमेरिका सोडण्याची आता टांगती तलवार असेल. अमेरिकेत नव्यानं जन्मला येणाऱ्या बालकांना सुद्धा अमेरिकेचं नागरिकत्व मिळणार नाही. आधीच नागरिकत्व मिळालेल्या भारतीयांनाच आता अमेरिकेमध्ये राहता येणार अशी माहिती सुद्धा समोर येते आहे. महत्त्वाची अपडेट, डोनाल्ड ट्रम्प यांचा हा महत्त्वाचा निर्णय आणि आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाला अमेरिकेतील सुप्रीम कोर्टानं सुद्धा मान्य केलेलं आहे. व्हिसावर अमेरिकेमध्ये असणाऱ्या भारतीयांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळणार नाही असा महत्त्वाचा निर्णय डोनाल्ड ट्रम्प यांनी आता घेतलाय. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी अनिल टाकळकर आहेत. अनिल सर, खरं तर महत्त्वाचा हा निर्णय म्हणावा लागेल. याआधी सुद्धा वारंवार डोनाल्ड ट्रम्प यांनी या संदर्भात बोललेले होते, ते त्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांचा हा निर्णय कायम ठेवला आहे.
हा, सुप्रीम कोर्टाने निर्णय कायम ठेवला म्हणण्यापेक्षा त्यात बरीच गुंतागुंत आहे. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे की अमेरिकेत जो मुलगा जन्माला येतो त्याला आपोआपच अमेरिकन नागरिकत्व मिळतं. तशी अमेरिकेच्या 14व्या घटना दुरुस्तीमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु ट्रम्प सत्तेवर येताच त्यांनी पहिल्या दिवशी असा कार्यकारी आदेश जारी केला की त्यानुसार सगळ्यांनाच सरसकट जन्मसिद्ध नागरिकत्व मिळणार नाही असं त्या आदेशात म्हटलेलं होतं. तर त्यांचं म्हणणं असं होतं की या पालकांपैकी एक तरी अमेरिकन नागरिक असला पाहिजे किंवा ग्रीन कार्ड होल्डर असला पाहिजे, म्हणजे कायम स्वरूपी वास्तव्याचा परवाना धारक तो असला पाहिजे, त्यांच्याच मुलांना फक्त अमेरिकन नागरिकत्व मिळू शकेल. तर हा जो आदेश होता या आदेशाला कोर्टामध्ये आव्हान देण्यात आले की हे घटना दुरुस्तीच्या विरोधामध्ये वगैरे, तर त्यामुळे त्याला स्थगिती देण्यात आली. अनेक राज्यांनी स्थगिती दिलेली आहे. एकंदर अमेरिकेमध्ये 50 राज्य आहेत, त्यापैकी 22 राज्यांनी याला राज्याच्या कोर्टामध्ये याला स्थगिती देण्यात आली. त्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी काही होऊ शकली नाही. आता या प्रश्नावर ट्रम्प प्रशासन सुप्रीम कोर्टाकडे गेलं होतं, तर सुप्रीम कोर्टाने ट्रम्प यांना मोठा दिलासा दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की ही जी फेडरल डिस्ट्रिक्ट कोर्ट्स आहेत तर त्यांना देशव्यापी मनाई करण्याचा कोणताही अधिकार नाही. तर त्यांनी जी मनाई आहे ती त्या त्या राज्यापुरती किंवा ज्या गटाने किंवा ज्या व्यक्तीने याचिका दाखल केली आहे त्याच्यापुरती मर्यादित असावी. त्यामुळे एकंदर सगळे जे पॉलिसी डिसिजन आहेत त्याला मर्यादा येत होत्या. ट्रम्प यांचे अनेक निर्णय यामुळे अडलेले होते. पण आता सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की तुम्हाला या जे फेडरल कोर्ट्स आहेत छोटी छोटी, त्यांना राष्ट्रीय पातळीवर अशा स्वरूपाची परवानगी देता येणार नाही. तर त्यामुळे हा बर्थ राईट सिटिझनशिपचा मुद्दा आहे, म्हणजे जन्मसिद्ध नागरिकत्वाचा मुद्दा आहे, तो देखील आता फक्त राज्यापुरता सीमित राहिलेला आहे. तर त्यामुळे आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या राज्यांनी या संबंधामध्ये चॅलेंज केलं होतं या निर्णयाला, त्या राज्यामध्ये परिस्थिती वेगळी आहे आणि ज्या राज्यांनी चॅलेंज केलं होतं त्या राज्यातली परिस्थिती वेगळी असणार आहे. ज्या राज्यांनी चॅलेंज केलेलं आहे तिथे हा निर्णय ट्रम्प यांचा जो आदेश आहे तो लागू होणार नाही. पण ज्या राज्यांनी त्याला हे विरोध केलेला आहे किंवा त्याच्या बाजूने ते राज्य उभे राहिलेले आहेत, त्या राज्य विशेषतः बाजूने उभे राहिलेले आहेत तिथे प्रश्न उद्भवत नाही, तिथे ट्रम्प यांचा निर्णय लागू शकतो, तिथे निर्णय लागू होऊ शकतो. तर ही सिच्युएशन अतिशय गुंतागुंतीची आहे. एक तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की 1868 मध्ये अमेरिकेमध्ये अमेरिकन घटनेमध्ये घटनादुरुस्ती झाली. त्यानुसार इथे जन्मसिद्ध नागरिकत्वाचा अधिकार मिळाला. आपल्याला कल्पना असेल की अमेरिकेमध्ये आफ्रिकनना गुलाम म्हणले जायचे, तर त्यांच्या मुलांना नागरिकत्व मिळावं यासाठी ही तरतूद केली गेली, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना मिळावी. 13वी घटना दुरुस्ती ही बेसिकली अमेरिकेतली गुलामगिरी नष्ट करण्यासंबंधातली होती आणि ही 14वी घटना दुरुस्ती त्याच्या पुढची पायरी होती. तर त्यामुळे आता अशी विचित्र स्थिती निर्माण झालेली आहे की हा जो ट्रम्प यांचा कार्यकारी आदेश आहे तो काही राज्यामध्ये लागू होईल, काही राज्यामध्ये लागू होणार नाही. परंतु त्याच्या अंमलबजावणीला सुप्रीम कोर्टाने 30 दिवसांचा अवधी दिलेला आहे. तर ही जी डिस्ट्रिक्ट फेडरल कोर्ट्स आहेत तर त्यांना आपल्या निर्णयाबाबत फेरविचार करता यावं आणि त्यासाठी काही
नक्कीच. अनिल सर, आपण बघितलेलं होतं जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी हा निर्णय लागू केलेला होता, निर्णय जाहीर केलेला होता, ज्याला खरं तर अनेकांनी विरोध सुद्धा केलेला होता, भारतीयांचा विशेष त्याला विरोध दिसून येत होता. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं हा निर्णय त्यांचा कायम ठेवलाय. आता जो जन्मसिद्ध नागरिकत्वावरील बंधनं ही लगेच लागू होणार आहेत का, त्या संदर्भात थोडी माहिती.
नाही, बंधनं लगेच लागू होणार नाही.
बरं,
सुप्रीम कोर्टाने त्याला 30 दिवसांचा अवधी दिलेला आहे आणि त्या 30 दिवसामध्ये नव्या निकषानुसार फेडरल कोर्टाने एकंदर फेरबांधणी संघटनाची किंवा याची फेरबांधणी, आपल्या याचिकेची एक फेररचना करावी अशी अपेक्षा आहे.
त्यामुळे नेमकं काय होतंय हे आता बघावं लागेल आणि 30 दिवसानंतरचे चित्र वेगळं असेल. सुप्रीम कोर्टाने असंही सांगितलेलं आहे की याबाबत याचिकाकर्ते आहेत ते ॲक्शन लॉसूट फाईल करू शकतात. ॲक्शन लॉसूट म्हणजे अशा तऱ्हेची झळ पसरलेले सर्व लोक एकत्र येऊन ते सामूहिक खटले दाखल करू शकतात. तो एक मार्ग सुप्रीम कोर्टाने खुला ठेवलेला आहे. पण याच्यामध्ये आणखीन एक विचित्र स्थिती अशी निर्माण होणार आहे की H1B किंवा टुरिस्ट व्हिसावर जे आलेले इथे जे लोक आहेत त्यांच्या मुलांना नागरिकत्व मिळणं हे अवघड होऊन बसणार आहे आणि त्यामुळे काही जण तर स्टेटलेस होतील, म्हणजे त्यांना कोणत्याच देशाचं नागरिकत्व नसेल. भारतीयांबाबत एक मात्र जमेची बाजू अशी आहे की जर एखादा मुलगा भारतीय नागरिकाचा परदेशात जन्मला असेल आणि त्याचे आई वडिलांपैकी एक जरी भारतीय नागरिक असेल तर त्याला आपोआपच भारतीय नागरिकत्व मिळू शकतं. अर्थात त्यासाठी काही तरतुदी ठेवलेल्या आहेत, पण भारताबाबत त्याला नागरिकत्व मिळणार नाही असं होण्याची शक्यता कमी आहे. आता ज्यांनी आपलं भारतीय नागरिकत्वच नाकारलेलं आहे त्यांच्याबाबत थोड्या अडचणी येऊ शकतात, परंतु भारतीयांबाबत प्रश्न येणार नाही. पण इतर देशांचे जे लोक आहेत त्यांनी जर त्यांच्या देशाचं मूळ देशाचं नागरिकत्व नाकारलं तर बहुसंख्य मुलं ही स्टेटलेस म्हणजे कोणत्याही देशाचे नागरिक नसलेली मुलं होऊ शकतात ही.
बरोबर. अनिल सर, आपण बघितलं तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाला जवळपास अनेक देशांनी विरोध केलेला आहे, भारतीयांचा सुद्धा विरोध दिसतोय. खरं तर याबाबतच्या कायदेशीर लढाईमध्ये नेमकं काय पुढे होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता एक गोष्ट व्हायला पाहिजे की सुप्रीम कोर्टाने ही जी याची कॉन्स्टिट्युशनल व्हॅलिडिटी आहे म्हणजे घटनात्मक वैधता आहे याच्यावर अजिबात निर्णय दिलेला नाहीये. तो निर्णय आता काय लागतो हे बघावा लागेल, परंतु तो निर्णय जरी लागला तरी या संबंधित कायदेशीर प्रक्रिया खूप किचकट असणार आहे आणि भारतीयांना पण एक भारतीय किंवा इतर जे काही परदेशी लोक इथे आहेत त्यांना मात्र इथे राहणं अतिशय कठीण होणार आहे. पण जे इथे नागरिक आहेत म्हणजे नागरिक झालेले आहेत की ग्रीन कार्ड होल्डर आहे त्यांच्या मुलांना काही मला असं वाटतं की अडचण येणार नाही. परंतु जे इथे येऊ पाहतात ते भारतीय म्हणजे विशेषतः H1B विसावर आपल्याकडचे बहुसंख्य भारतीय येत असतात. म्हणजे एकंदर H1B visa म्हणजे वर्क विसा, म्हणजे कामासाठी जो विसा लागतो तो असतो किंवा तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की 72 ते 74% विसा हा भारतीय तरुणांना मिळतो. म्हणजे 2024 मध्ये 2,07,000 भारतीयांना हा H1B visa मिळालेला आहे. त्यांच्याबाबत हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यांच्या मुलांना लगेच त्यांची डिपोर्टेशन त्यांचं होणार नाही, परंतु त्यांच्या मुलांना नागरिकत्वाचे अधिकार मिळणं अवघड होणार आहे. तर त्यामुळे यापुढच्या काळामध्ये अमेरिकेमध्ये येणं आणि नागरिकत्व मिळणं हे तितकं सोपं राहिलेलं नाहीये, ही गोष्ट खरी आहे.
हो, हाच तुमचा अनिल सर मुद्दा. खरं तर आता जे नव्यानं बालकं जन्माला येतील त्यांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळणार नाही असा हा निर्णय आहे. त्यामुळे आता अमेरिकेमध्ये स्टेटलेस म्हणजे कोणत्याही देशाचे नागरिक नसलेली मुलं जन्माला येणार का?
तिथे म्हणलं तुम्हाला की स्टेटलेस नागरिक होऊ शकतात. भारताबाबत हा प्रश्न येत नाही, कारण की भारतीय कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की ज्यांची मुलं भारताच्या बाहेर जन्माला आलेली आहेत भारतीयांची, त्यांच्या मुलांना आपोआपच अमेरिकन भारतीय नागरिकत्व मिळू शकतं. आणि ज्या भारतीयांनी आपलं नागरिकत्व, भारतीय नागरिकत्व आधीच सोडलेलं आहे त्यांच्याबाबत थोड्याफार अडचणी येऊ शकतात, पण काही तरतूद, काही अटी पूर्ण केल्या तर त्यांनाही नागरिकत्व मिळू शकतं. परंतु काही काही देश असे आहेत की ते मूळ नागरिकत्व देखील आपल्या मुलांना या आपल्या नागरिकांना नाकारतात, तर त्यांच्याबाबत स्टेटलेस सिच्युएशन येऊ शकते.
बरोबर. अनिल सर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर डोनाल्ड ट्रम्प यांचा हा निर्णय, त्यामुळे स्थलांतरित भारतीयांना झटका बसलेला बघायला मिळतोय.